नमस्कार मित्रांनो, दिघंचीला आलतो बघा, आजीन मी आलतो. अंकिताची वाट बघत बसलो गेटवर. शाळा काय अजून सुटली नाही, 4:30ला सुटते, 5 मिनिटात आता शाळा सुटलच. अजून काय आलेलं नाही बघा. होय, पाऊस चालू झाला तोपर्यंत इकडं. काय आजी?
बरं आहे.
बरं आहे काय?
बरं आहे.
आजी म्हणते काय 5ला शाळा सुटायची का, मला थांबवून घेतलं उगाचच. 4:30ला बरोबर शाळा सुटते बघा. पाऊस चालू झाला बघा. बघा आम्ही चांगला सडा, रापाड आहे, रापाड.
चांगला सडा आलाय. गेलं मोर.
आबाळा बघताय काय?
रापाड बघते.
रापाड रापाड कसं दिसतंय काचात बघा, रापाड रापाड.
बघा.
काच काच फ्रेश केली आणि तुम्हाला कसं दिसतंय बघा आता. बघा कसं दिसतंय. ही आहे दिघंची.
पाणी पुसायला लागले की आता.
होय होय, पाणी पुसायला लागलं की.
मग काय.
येते का नाही? नाही परतांड येते का नाही?
हा, आता येईल की.
परतांड परतांड.
परतंड आता येईल की. 10-15 मिनिटं झाली इथे येऊन.
होय.
तिथनं सुटल्याशी काय करतोय परतांड.
मग काय, आलतो दिघंची तर मसाला ही घ्यायला आलतो, म्हणजे मिरच्याच वाळल्या नाही त्या, त्यामुळं ते म्हणलं वाळला माल उद्या याला येणार आहे, उद्या आणून घरी पोच करतो ते मसालावाला म्हटलं. मग म्हणलं जातो, म्हणलं काय हेलपाट नाही. आजीचं थोडं काम होतं म्हणून आजीला आणलं होतं येताना. आजीचं पण काम झालं नाही, आजीचं काम बुधवारी. आजीच्या कानातलं ते तुटलं होतं, काय झुब झुब तुटलं होतं, म्हणजे त्याचं मनी नसते ते काय बारीक बारीक मोती, ती दोन पडलं होतं, मग ती बसवायचं होतं, मग ती बसवायला टाकलं या.
जुब जुब. मोती मोती.
मग ते आता बुधवार देतो म्हणले, ते एवढ्या अर्जंट भेटत नाही ना. मग
ते लगे लगे तयार करून देतोय.
लगे लगे नाही, ते तयार करायचं, भट्टी पेटवायची, डाग द्यायचा काम.
म्हणून तुम्हाला म्हणलं होतं आधी जाऊया चार रोज.
आधी जावे मग, कधी जरी गेलं तरी इथंच आहे की. आ
टाइम आणि टाइम लांबतच जाते.
काय करायचं लांबलं तर त्याला काय होतं या?
जायचं आहे आता.
कुठं जायचं आहे? आ का?
गावाकडं. जाऊन येते आता. काय वारी माघारी फिरली, आता गर्दी नाही.
येत नाही तुम्ही गेलं का?
नाही नाही, येते की जाऊन.
नाही
असंच जाणारी मुरलीमला आणि मुरलीमनं बघणारी. काय पुस्तक आहे ती माझ्याजवळ.
गावाकडे गेलं का तसंच निघताय पुण्याला तुम्ही?
नाही नाही निघत.
हा गेल्या बारीन मी तसंच म्हणला.
इकडे येते की. नाही बी.
होय.
गेल्या बारीन तर सारखा.
शाळा सुटली बघा, पोरं लागली पळायला.
पळा पळा आता पळा.
पोरं पावसानं पळायला लागली ती. आणि दीदी आता काय माहित, दीदी बिन येईल की अशीच पळत येईल.
आता दीदी कुठं आली अजून?
आता ही दोघी तिघी आली त्या. शाळा सुट ही जवळ असतील त्यामुळे चालत चालले त्या.
त्या असतेल्या जवळ जायच्या.
अंकिता सुटेल शाळा आता.
आता काय पोरं तेव्हा.
मारती ती काय एकामेकाला पोरं?
मग काय.
आ.
त्याला धरला की तेव्हा.
धरला का? <laughs> आम्ही पण शाळेत असंच करायचो, भांडणं.
पोरांचं तसंच असतं.
पोरांचं तसंच असतंय भांडणं, धराधरीन हानाहानी.
त्या एकालाच धरलंय किती जणांनी.
एकालाच चौका पाच जणांनी धरलं या.
हा, सोडला. आता ती त्यांना करा.
ते एकटं एकटं हाणायला लागलं या.
आहे का?
दगड हाणतोय ती पण लय करामत येन. कधी ते अंकिता काय माहित.
आता हसते ती एकामेकाला.
हसती ती, हसती ती
अंकिता काय दिसना अजून दुसरी.
एवढ्या गोळक्यातनं ओळखू येते का तुम्हाला?
मग.
हा.
ओळखायला काय, आता माणूस आपलं आपल्याला ओळखत नाही काय?
होय.
मग.
मी म्हणलं एवढ्या गोळक्यातनं तुम्हाला ओळखू येते का?
किती चार पोरी यायच्या आणि तेवढ्या गोळक्यात ओळखू येणार.
आता लय गोळखा निघाल बाहेर.
किती बी निघाला तर काय, हे तिकडल्या जायचे पुरी गाडीतल्या.
हा, वेगवेगळ्या गावाच्या असते त्या. गोळा निघायचा आहे अजून. गोळा आता लय येईल. आता शाळा सुटल्या म्हणल्यानंतर आता कधी येते अंकिता काय?
अंकिता अजून नाहीच दिसत.
अजून तर काय दिसत नाही.
<laughs> ते खालतं चाललाय.
खालतं चाललाय गोळा काही खालतं.
तीन गेल्या पुढे, आता हे तीन निघाले.
<laughs> आजी, तुमची शाळा झाली नाही काय है ना?
आमची शाळा नाही हो, पहिली पण नाही.
शाळा होती का तवा?
कुठल्या शाळा गावात उगाच छाटछूट बारकी पोरं जायची.
होय.
पुरी कुठल्या जाते ते शाळेला काय?
तुमच्या वेळेस पोरच तेवढी शाळेला होती.
आम्हाला गुरु राखायला.
गुर राखायला काय काय होती गुर?
गाई.
खिलार.
खिलार गाई.
तवा जर्शी नसते है ना?
तेव्हा जर्शी नव्हती. आता जर्शी निघाली ती या 5-6 वर्षात.
<laughs>
तेव्हा खिलार गाई होत्या आमच्या आईच्या तीन, बाहेरल्या तीन चार घ्यायच्या राखोळी.
राखोळी किती रुपये राखोळी होती?
ती काय महिन्याला 10 रुपये, 5 रुपये.
होय.
असं असं आहे.
लय झाली की तवा पण.
आणि मी न दत्ताची आई गुरु राखायला जायचो.
हा.
दोघी जणी येळभर गुरु राखून आणायचं, जळणाचं असलं बिंड घ्यायचं.
हा.
येळभर हिरीत पवायचं.
बाबा येत जाऊ तुम्हाला?
हा, मग मला हिरीत पवा येत अजून.
होय, अजून पण येते का?
मग.
हो का?
त्याला काय पाणी वारायला काय आता ती काय इसरत असतं काय?
आमच्या बी नायला येत होत पवायला.
आम्ही परकरचं फुग करायचो, असा मोहरला काष्टा घालायला आणि ते फुगायचं.
<laughs>
मग ते फुगलं की फुगा यायचा.
हम्म.
आंघोळ करायचं.
होय.
अंगावरच वाळायचं परकर.
हा हा.
अंकिता येते का नाही अजून? आता आ?
अंकिता काय येत नाही. अंकिता काय ये नाही, दुसऱ्याच पोरी यायला लागली त्या.
का पुढच्या गेटला थांबले काय माहित.
आता तुम्ही कोणत्या भेटला ये म्हणलाय तिला?
ती येते गाडीतच येते, पण आपण आज आलोय सदान सज म्हणलं मग जावं घेऊन, पण गावात ना अजून डबल हेलपाटा करण्यापेक्षा इथनंच आपलं घेऊन जावं.
तर ती कुठे आहे? नाहीच की.
येईल की येईल.
ते तीन चार पोरी तेवढे गेले इकडं, त्याच्यावर पोरीच नाही, ते इकडंच पळाल्या.
हा, पाऊस येतोय बारीक बारीक हो.
आम्ही ती शिंगुळी असते त्या का बेटाड, आता आपल्या जायच्या वाट्याला आहे बघा तिथं तळ्यापाशी.
हा. हा. होय होय, हाय की.
त्याची कवळे कवळे फुटलेलं असते, पावसाळ्यात लई फुटत असतंय ते.
हा हा.
घरनं एवढं मीठ, एवढी चटणी, शेंगदाण्याचं कूट न्यायचं
हम्म हम्म.
आणि एक लोट आली का?
आली की आली अंकिता. आली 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 आली.
आली आली.
पळ पळ निवार पळ.
अगं, 15 मिनिटं झाली.
अगा.
हाय बाय अंकिता, अंकिता.
अंकिता बसली बघा, आता आली. लगा बाय करते की लगा.
हा, त्या पोरीसनी.
आपल्या गावातले.
ते त्यांच्या वर्गातली आहे त्या.
होय.
वर्गातल्या नाही.
कुठं बसती काय?
गावातल्या त्या.
किती उशीर झाला वाट बघतोय की.
अंकिता.
हा, किती उशीर झाला वाट बघतोय.
सुटल्याशिवाय काय करते का नाही पोरीनं? शाळा सुटल्याशिवाय काय करायचं? आम्हाला तर 10-15 मिनिटं झाली इथं उभा राहून. मग ती आता तुम्हाला बाय बाय करते या.
<laughs> होय आजी.
हा.
परतान बाय बाय करते हा.
हा, बाय बाय करते.
जय जय मैत्रिणी असते त्या.
हा, मैत्रीण मग शाळेत तुमच्या कसं मैत्री होतं तसं त्यांचं बी.
मग काय, आम्ही पण शाळेत आम्ही तर कॉलेजला लय धिंगाणा करायचो.
तुम्ही शाळेत जातो कसं? करतो का नाही?
होय होय.
मग आता ह्यांचं सुद्धा तसंच आहे बघा.
जाऊया, काकाला फोन करून सांगूया गाडी चालली म्हणून.
हॅलो आता चला.
हॅलो का?
हॅलो वा.
ढकलायच कोण?
आता चालू केलं म्हणजे आपणच ढकलतोय.
असं आहे काय?
का नाही का अंकिता?
बर बर.
येते काय पुढं?
तर मित्रांनो, निघालोय बघा, अंकिताला घेतलंय आता. आता निघालो बघा ह्या रोडनं. अंकिता आली आता. अंकिताच्या गाडी ड्रायव्हरला फोन करून सांगायचं अंकिता निघाली म्हणून.
गावात म्हणलं आता इथनं घेऊन
आता काय अंकिता बसली. बाय कर अंकिता सगळं आता.
बाय.
<laughs>